नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. काजळ माया या मालिकेच्या 3 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये अतिशय इंटरेस्टिंग भाग आपल्यासमोर येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत कंटिन्यू करा. इकडे आता आपली आभा आणि हा आरुष दोघेही इकडे बाहेर बसलेले असतात, परंतु इकडे आबाची कविता जी आहे ती आरुष वाचायला तयार नसतो. तेव्हा आबा ही थोडीशी चिडते, तर आरुष तिची समजूत काढत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की घराच्या छतावर खूप मोठमोठ्याने कावळा ओरडत असतो आणि तेवढ्यामध्ये ही आबा जी आहे ती इकडे आता घरी आलेली असते आणि आरुष जो आहे तो सुद्धा या आबाच्या बरोबर घरी आलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे नाना जे आहे ते इकडे कोपऱ्यामध्ये बसलेले असतात. हे नाना म्हणजे आपल्या आबाचे वडील आणि समोरची छोटीशी आग लागलेली असते. ती आग बघून नाना थोडेसे घाबरतात. तर आबा ही नानांना बोलते की नाना, तुम्ही अजिबात घाबरू नका, तुमची ही मुलगी आबा जी आहे ना ती तुमच्याजवळ आहे आणि आग जी आहे ती पूर्णपणे विझलेली आहे, चला नाना असं म्हणत आरुष आणि इकडे ही आपली आबा दोघेही नानांना इकडे घेऊन येतात. त्यानंतर इकडे नाना आता इकडे बेडवरती झोपतात. तेव्हा इकडे ही आपली आबा जी आहे ती ह्या आरुषला बोलते की ज्यावेळेस माझे आईबाबा नव्हते त्यावेळेस फक्त नानाच माझे होते. जेव्हा मी मोठी झाले तेव्हा नानांनीच मला माझी ओळख करून दिली, असंही आबा आपल्या आरुषला सांगते. तेव्हा आरुष इकडे आबाजवळ बसतो आणि लगेच बोलतो की आभा, तुला कुठल्याच नवीन ओळखीची गरज नाही आहे, तू जशी आहे तशी खूप गोड आहे आणि हवं तर तू तुझ्या मित्राला विचार बरं, असं पण इकडे आरुष या आबाला जेव्हा बोलतो तेव्हा आबा ही आरुषला thank you असं बोलते. त्यानंतर इकडे आभा आता ह्या नानांच्या अंगावरती एक चादर आणते आणि पांघरून म्हणून टाकते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आभा बोलते की एरवी मी खूप स्ट्रॉंग असते, एरवी समोर मला जेव्हा आग दिसते ना तेव्हा मला खूप भीती वाटते, असं पण इकडे ही आभा आरुषला बोलत असते. तेव्हा आरुष ह्या आपल्या आबाच्या हातावरती हात ठेवून तिला मी तुझ्यासोबत कायम असेल असा शब्द देतो. तेव्हा आबा बोलते की हे बघ आरुष, तू माझ्यासोबत असला ना तर मला खूप बरं वाटतं. तेव्हा आरुष बोलतो की हे बघ आभा, हा आरुष जो आहे तो तुला कायम साथ देईल, तुझी मला साथ हवी आणि माझी तुला साथ हवी, आपण दोघांनी एकमेकांना साथ द्यायची, असं पण इकडे आरुष या आबाला बोलत असतो आणि आपलं जन्मोजन्मी हे नातं टिकावं माझी अशी देवाकडे प्रार्थना आहे असं आरुष या आबाला बोलत असतो. दुसरीकडे पर्णिकाची आई जी आहे ती एकटीच आपली बडबडत असते.
ती पुन्हा बनली असेल का ती आरुषचं सुरक्षा कवच? ती आरुषपर्यंत पोचायचंच नाही. माझी पर्णिका जी आहे तीच आरुषपर्यंत पोचली पाहिजे, ती नाही आली पाहिजे, असं ही पर्णिकाची आई एकटीच बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आरुष जो आहे तो घरामध्ये झोपलेला असतो आणि तेव्हा त्याच्या मोबाईलवरती एक SMS येतो. आता आरुष लगेच मोबाईल आपल्या हातामध्ये घेतो आणि बघू लागतो. त्यानंतर इकडे आपल्या ह्या आरुषला हॅपी बर्थडेचे जे काही मेसेज आलेले असतात त्यांना तो रिप्लाय देत असतो. तेवढ्यामध्ये काका तिथे येतात. काका ह्या आपल्या आरुषला बोलतात की काय मग आज काय मोबाईलवरती सर्व SMS येणार, कारण तुझा वाढदिवस आहे ना. तेव्हा इकडे आरुष बोलतो की अहो काका, सर्व विद्यार्थ्यांचे SMS मला आलेत. तेव्हा काका बोलतात की हो ना, आज त्यांच्या सरांचा वाढदिवस आहे. हे बघ आरुष, मी तुझ्यासाठी स्पेशल चहा बनवून आणलाय. आज माझ्या माणसाचा खास वाढदिवस असल्यामुळे खास चहा, असं पण काका जे आहेत ते आरुषला बोलतात. तेवढ्यामध्ये काकी तिथे येतात. काकी लगेच या काकांना बोलतात की काय मग माझ्यासाठी तर असा कधी चहा बनवला नाही. तेव्हा मात्र काकी लगेच बोलतात की त्यासाठी माणूस तर खास असावा लागतो ना. आता इकडे काकी लगेच चिडतात आणि बोलतात की काय बोलले तुम्ही. त्यानंतर इकडे आता हे आरुषचे काका जे असतात ते बोलतात की काही नाही काही नाही. आता काकी लगेच बोलतात की बघ आरुष, काका कसे टोमणे मारतात. तेव्हा आरुष आपल्या काकांना बोलतो की काका, आज माझा वाढदिवस आहे आणि तुझ्याकडून मला खास गिफ्ट हवं आहे की काकींची पुन्हा अजिबात माझ्याकडे तक्रार नाही आली पाहिजे बरं का, असं पण इकडे आरुष आपल्या काकांना बोलतो. तर काका हसू लागतात. तेवढ्यामध्ये काकी बोलते की चला आता मी माझ्या कामाला जाते. इकडे आरुषला काका बोलतात की बाळा चहा घे. त्यानंतर इकडे आरुष काकांनी बनवलेला चहा पित असतो आणि काका त्याच्याकडे बघतात. त्यानंतर काका बोलतात की आरुष, काल रात्री तुला शांत झोप लागली ना बाळा, असं काका जेव्हा आरुषला विचारतात तेव्हा आरुष जो आहे तो आपल्या काकांकडे बघतो. त्यानंतर इकडे काका बोलतात की तुला एखादं स्वप्न वगैरे काही पडलं नाही ना, कुठले भास झाले नाही ना? तेव्हा आरुष बोलतो की नाही, फक्त मला झोप थोडीशी उशिरा लागली, मी खूप कविता ऐकल्या, असं पण हा आरुष काकांना बोलतो. दुसरीकडे ही आपली आबा जी आहे ती नानांना स्वतःच्या हाताने थोडंसं खाऊ घालत असते आणि नानांना ती हळूच बोलते की काळजी घ्या थोडीशी, असं पण इकडे आबा बोलत असते. दुसरीकडे आता तेवढ्यामध्ये काकू तिथे येतात. काकू आबाला बोलतात की आभा, तुला कॉलेजला नाही जायचं का गं? तेव्हा इकडे ही आबा बोलते की जायचं आहे कॉलेजला मला, आणि मला एक सांगा, नानांना मी आता दूध बिस्किट खाऊ घातलं आहे, पुलाव आणि भेंडीची भाजी ही डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे, 3 वाजता त्यांना वेळेवरती दे आणि मी आता जाते, असं पण आबा ही काकूला सांगत असते. काकू बोलते की मला सर्व तुझं वेळापत्रक पाठ आहे, तू जा इकडे. तेव्हा इकडे आबा बोलते की काकू तुम्ही असल्यावर मला काळजीच नाही. त्यानंतर आबा नानांना बोलते की नाना मी कॉलेजला जाऊन येते, तुम्हाला जर काही हवं असलं तर ह्या काकू आहेत तिथे, त्यांना सांगा, आपल्या राहणे काकू आहेत ना ह्या, असं म्हणत इकडे ही आपली आबा राणे काकूंकडे बोट बोट दाखवत सर्व काही खुणावून सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे आपले नाना जे असतात ते बोलतात की ठीक आहे. त्यानंतर पुन्हा ही आबा नानांना बोलते की नाना मी कॉलेजला जाऊन येते. आता नाना काहीच बोलायला तयार नसतात. ही आपली आबा जी आहे ती लगेच इकडे कॉलेजला निघते आणि आबा पुन्हा या राणे काकूं बोलते की प्लीज आमच्या या नानांवरती लक्ष ठेवा बरं का. तेव्हा इकडे नाना बघत असतात. त्यानंतर राणे काकू बोलतात की तू टेन्शनच घेऊ नको. तेव्हा आबा बोलते की माझ्या नानांना जर काही झालं तर मी निश्चित नाही राहू शकत, असं पण इकडे ही आपली आबा बोलत असते. दुसरीकडे ललित जो आहे तो झोपलेला असतो. काका त्याला उठवत असतात. काका बोलतात की उठ, काहीतरी कामधंदा कर, असं झोपून राहू नको. तेव्हा हा आपला आरुष जो आहे तो काकांना बोलतो की काका जाऊ द्या, झोपू द्या, त्याला आराम करू द्या. तेव्हा मात्र इकडे ही आपली काकी तिथे येते. काकी लगेच बोलते की तुम्ही माझ्या गुणी मुलाच्या नावाने बोटं मोडायचं नाही आहे, खूप गुणी आहे माझा. तेव्हा काका बोलतात की अगं कसला तुझा हा मुलगा. तेवढ्यामध्ये इकडे काकी ज्या आहेत त्या आता इकडे दरवाजात येतात. तिथे आता पेपरवाला एक व्यक्ती येतो. तेव्हा काकी बोलते की अहो हा पेपर मी वाचते आणि तुम्हाला पुन्हा रिटर्न देते. त्यानंतर इकडे ते काका बोलतात की अहो तुमचं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं आहे, हा पेपर जो आहे तो तुम्हाला मला द्यायचाच होता. त्यानंतर इकडे आरुष तो पेपर घेतो आणि लगेच आतमध्ये निघून जातो. दुसरीकडे आता काकी खूप चिडतात. काकी एकटीच बडबडत असते. तेव्हा काका तिथे येतात. काका लगेच इकडे ह्या आसावरीला बोलतात की अगं चल आतमध्ये, काय बडबड करतेस. त्यावेळेस इकडे काकी आता काकांवर खूप चिडतात आणि बोलतात की तुम्ही माझ्यावरच ओरडा. तेवढ्यामध्ये ललित लगेच बोलतो की काय चाललंय गं आई, मला झोपू दे ना. तेव्हा काकी लगेच बोलतात की बघा तुमच्यामुळे डिस्टर्ब झालाय ललित, असं पण काकी बोलत असतात. दुसरीकडे आरुष जो आहे तो काकांना बोलतो की काका तुम्ही हा पेपर वाचा. तेव्हा काका बोलतात की मी दिवसभर घरी असतो, तुला कॉलेजला जायचं, तू वाचतो पेपर. आता आरुष बोलतो की बरं ठीक आहे काका, वाचतो मी पेपर. त्यानंतर इकडे बाहेर एक व्यक्ती येतो आणि विद्याधर इथेच राहतात का असं विचारतो. महादेवाच्या मंदिरामध्ये अभिषेक होणार आहे, तो अभिषेकाचा मान जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे, त्याचंही आमंत्रण, असं म्हणत इकडे एक डॉक्युमेंट जे असतं ते आता हे व्यक्ती जे असतात ते आपल्या काकांच्या हातात देतात आणि काका वाचू लागतात. दुसरीकडे आता हा आपला आरुष जो आहे तो पेपर वाचत असताना तेवढ्यामध्ये पर्णिका त्या पेपरमध्ये त्याला दिसते.
अगदी पूर्ण केस मोकळे सोडलेले, ते चेहऱ्यावर आलेले आणि साडी घातलेली ही पर्णिका आपल्या आरुषला जेव्हा दिसते तेव्हा आरुष खूप घाबरतो आणि लगेच डोळे झाकून घेतो. दुसरीकडे काका त्या व्यक्तीला बोलतात की अहो थोडासा चहा घेऊन जा ना. तेव्हा ते काका बोलतात की नाही नाही, मला 2-3 कामं आहेत, तेवढी झाली पाहिजेत, दुपारच्या गाडीने जायचं आहे असं काका बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता ही काकी जी आहे ती लगेच थोडीशी हसते आणि ह्या काकांना बोलते की अहो काय बघा, इतकी दिवस आपल्याला ह्या गावामध्ये कधी बोलावले नाही आणि आता अभिषेकाला बोलावले त्यामुळे जावंच लागेल असं काकी ह्या काकांना बोलतात. त्यावर आता इकडे काकी आरुषला बोलतात की अरे आरुष, आपल्याला अभिषेकाचा मान मिळालाय बरं का. तेवढ्यामध्ये इकडे आरुष बोलतो की मला गावसुद्धा बघता येईल बरं का, मलासुद्धा यायचं आहे, मी सुट्टी टाकतो. तेव्हा काका बोलतात की नाही नाही, मी एकटाच जाऊन येतो, आपण नंतर जाऊयात कधीतरी असं काका जेव्हा या आरुषला बोलत असतात त्यावेळेस आता इकडे काका काही काकीला तिकडे घेऊन जायला तयार नसतात. काकी खूप चिडतात. काकी बोलतात की माझं आयुष्यच जे आहे ते खूप फुटकं नशीब आहे आणि कधीच मला कुठे घेऊन जात नाही असं काकी जेव्हा बोलतात तेव्हा आरुष काकांसमोर येतो. आरुष लगेच काकांना बोलतो की काही करा परंतु काकींना घेऊन जा, काका तसं जायचं नाही अजिबात. तेव्हा इकडे काका बोलतात की बरं ठीक आहे. तेव्हा आता आरुष बोलतो की बायकांना काय असतं, फक्त त्यांना इकडे तिकडे घेऊन जायची जी हौस असते ती पूर्ण करावी लागते असं आरुष बोलत असतो. तेव्हा काका बोलतात की बाळा तुझं लग्न होईल मग कळेल तुला काय असतं ते. तर दुसरीकडे आता आभा लगेच इकडे आरुषकडे येते. आभा बोलते की अरे किती वाजले, चल पटकन. आता इकडे आरुष बोलतो की मी पण काकांच्या बोलण्यामध्ये विसरलोय किती वाजले ते. तेवढ्यामध्ये ललित लगेच उठतो, कारण आभा घरात आलेली असते ना. आभा आणि आरुष दोघे पटकन इकडे घरातून बाहेर पडतात आणि कॉलेजला निघतात. त्यानंतर आरुष आपल्या ह्या आबाला बोलतो की नाना कसे आहेत. तेव्हा आबा बोलतो की नाना ठीक आहे. त्यावेळेस इकडे आरुष बोलतो की मी राशी भविष्य वाचत होतो बरं का. तेवढ्यामध्ये इकडे आबा बोलते की अरे चल पटकन, उशीर होतोय आपल्याला जायला. तर इकडे आरुष बोलतो की थांब मी पटकन हेल्मेट घेतो, जाऊयात आपण. आता इकडे आरुष लगेच डोक्यामध्ये हेल्मेट घालतो आणि लगेच गाडी स्टार्ट करून दोघे तेथून निघतात. आता हा ललित हळूच डोकावून बघत असतो. त्यानंतर इकडे आभा आणि आरुष दोघे गाडीवरती बसून जातात. इकडे ललित एकटाच खूप चिडलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे आभा आणि आरुष दोघेही गाडीवरती चाललेले असतात. तेव्हा आभा लगेच बोलते की अरे आरुष मला एक सांग, ती बाई जर तुला पुन्हा दिसली तर मला सांग बरं का. त्यावेळेस इकडे आरुष लगेच बोलतो की नाही गं, तू नाव नको काढू मला त्या बाईचं, मला खूप भास होता त्या बाईचे. त्यानंतर इकडे आभा बोलते की नेमकं काय होतं या आरुषला. तेवढ्यामध्ये मित्रांनो इकडे जेव्हा आरुष आणि आभा दोघे गाडीवरती चाललेले असतात तेव्हा एक खूप मोठा कावळा येतो आणि तो खूप ओरडू लागतो आणि तेव्हा तो आपल्या ह्या आरुषच्या गाडीचा स्पीड ज्या वेगाने चाललेला असतो त्याच वेगाने तो कावळा आता उडत असतो.
तेवढ्यामध्ये ह्या आरुषला ती पर्णिका जी आहे ती समोर दिसते. आता आरुष तर खूप टेन्शनमध्ये येतो, कारण पर्णिका समोरच गाडी उभी असते. त्यावेळेस इकडे आता ही पर्णिका समोर दिसताच आरुषला नेमकं गाडी कशी चालवावी हे कळत नाही. आता इकडे आरुष खूप मोठमोठ्याने बाजूला व्हा बाजूला व्हा असं म्हणत असतो. तेव्हा ती पर्णिका जी आहे ती आरुष चल इकडे ये असं म्हणत असते. परंतु आता इकडे आरुष काही आता त्या बाईला बघून खूप ओरडत असतो. परंतु इकडे आबा बोलते की अरे आरुष, तिकडे कुणीच नाही आहे. तेवढ्यामध्ये आरुष त्या गाडीचं ब्रेक जे आहे ते अचानक दाबतो आणि तेव्हा इकडे ही पर्णिका समोरच असते आणि ही आबा लगेच आरुषला आरुष आरुष असं म्हणत असते. आता एका समोरच्या झाडावरती कावळा बसलेला असतो, तेव्हा तोही खूप ओरडत असतो. इकडे आता आबा ही आरुषला बोलते की आरुष तुला काय होतंय? आरुषने पूर्णपणे डोळे झाकून घेतलेले असतात. आबा गाडीच्या खाली उतरते आणि आरुषला बोलते की आरुष तुला काय होतंय? तेव्हा आरुष समोर बघतो तर ती बाई नसते. तेव्हा आबा आता पुन्हा बोलते की आरुष तू ओके आहेस ना? आता आरुष लगेच इकडे तिकडे बघू लागतो. त्यानंतर इकडे आबा जी आहे ती आरुषला बोलते की आरुष तुला नेमकं काय झालंय? तेव्हा आरुष लगेच बोलतो की अगं ती बाई इथे होती, मी तिला धडक दिली, कुठे गेली ती बाई? असं आरुष बोलत असतो. तेव्हा आबा बोलतो की कुठली बाई? तर आरुष बोलतो की अगं इथे ती बाई होती, मी तिला खूप खूप बाजूला व्हा बाजूला व्हा म्हणत होतो, माझ्या गाडीचं ब्रेक पण लागत नव्हतं, असं आरुष इकडे आबाला बोलतो. त्यानंतर समोर झाडावरती तो कावळा खूपच ओरडत असतो. इकडे आता आरुष आणि आबा दोघे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे उद्याच्या भागामध्ये आपला हा आरुष जो आहे तो ह्या आपल्या आबाला सांगतो की अगं आबा मला खूप टेन्शन येतं, ती बाई नाही का गं ती बाई, तिचं मला प्रत्येक ठिकाणी जे काही भास होतात ते खूपच जास्त व्हायला लागलेत, आता काय करू मी? असं हा आरुष जेव्हा आबाला सांगत असतो तेव्हा आता आबाही आरुषला बोलते की मी आहे आरुष, नाही होणार तुला पुन्हा त्या बाईचे भास. दुसरीकडे आता ही आबा जी आहे ती इकडे कॉलेजमध्ये आलेली असते आणि तेव्हा तिला एक पुस्तक हाती लागतं. त्या पुस्तकावर काजळ माया लिहिलेलं असतं आणि पर्णिकाचा जो काही चेहरा आहे तो त्या पुस्तकावर असतो, त्या पर्णिकाचा फोटो असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर काजळ माया ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.